महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या पंढरपूर शहराध्यक्षपदी संतोष मोरे यांची बिनविरोध निवड झाली. त्या निवडीबद्दल कैलासवासी भास्करप्पा गायकवाड कनिष्ठ महाविद्यालय व श्री दर्लिग विद्या मंदिर चळे यांच्या वतीने तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश दादा यांनी त्यांचा सत्कार केला. या सत्काराप्रसंगी चळे येथील ग्रामपंचायत सदस्य तसेच चळेत विविध कार्यकारी सोसायटी नंबर 2चे सर्व पदाधिकारी तसेच पतसंस्था व इतर सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कॉलेजचे प्राचार्य जे. बी. गायकवाड व त्यांचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर बांधव उपस्थित होते.